राजधानी दिल्लीमध्ये गृहमंत्री Amit Shah आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची जागा वाटपासंदर्भात खलबत झाल्याची माहिती आहे. Eknath शिंदेंनी 90 जागांची मागणी केल्याची माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिली आहे. तर खात्रीलायक सूत्रांनी साम टीव्हीला ही माहिती दिली आहे. त्यामुळे महायुती सरकारचा चेहरा म्हणून Eknath Shinde सध्या पुढे आलेत. अशातच लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सुद्धा शिंदेंना अधिक पसंती मिळाल्याचं चित्र आहे. त्यामुळेच शिंदेंची सध्या बार्गेनिंग पॉवर वाढल्याचं दिसून येत आहे. तर दिल्लीत नेमकं काय घडलं आपण पाहूयात. Eknath Shinde आणि अमित शहांमध्ये खलबत झाल्याची माहिती सध्या साम टीव्हीला खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. यामध्ये कमीत कमी 90 जागा मिळण्याची मागणी शिंदेंनी अमित शहांकडे केली आहे. तर महायुती सरकारचा चेहरा म्हणून शिंदेंना पसंती मिळत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे शिवसेनेच्या पारंपरिक जागा त्यांनाच मिळाव्यात अशी मागणी शिंदेंनी केली आहे. यासोबतच महायुती सरकारचा चेहरा म्हणून शिंदेंना अधिक पसंत केलं जात आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.